आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताला 16 एअरबस C-295 लष्करी वाहतूक विमानांची शेवटची तुकडी मिळाली आहे. यामुळे देशाच्या संरक्षण क्षमतेत लक्षणीय सुधारणा झाली आहे. आज स्पेनमधील सेव्हिल इथं भारतीय राजदूत दिनेश के पटनायक आणि वरिष्ठ भारतीय हवाई दलाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा समारंभ पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिवंगत पिंगली व्यंकय्या यांना त्यांच्या जयंतीनिमित्त श्रद्धांजली वाहिली. पंतप्रधान समाजमाध्यमावरील एका पोस्टमध्ये म्हणाले की देशाचा अभिमान असलेला तिरंगा भारताला देण्यात व्यंकय्या यांच्या भूमिकेबद्दल त्यांचं स्मरण केलं जातं. पंतप्रधानांनी देशवासियांना तिरंगा फडकवून हर घर तिरंगा चळवळीला बळकटी देण्याचं आणि नागरिकांना त्यांचे सेल्फी किंवा फोटो हरघरतिरंगा.comवर अपलोड करण्याचं आवाहन केलं आहे. बालकला अकादमी आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं मागील 4 वर्षांपासून नागपूरमधील शाळांसाठी राष्ट्रभक्तीपर खासदार चषक समूहगीत स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेत विदर्भातील एकूण 80 शाळांनी सहभाग घेत भरभरून प्रतिसाद दिला आहे. वर्ग 1 ते 5च्या अ गटाची प्राथमिक फेरी 4 ऑगस्ट रोजी तर वर्ग 6 ते 10 या ब गटाची प्राथमिक फेरी 6 ऑगस्ट रोजी कविवर्य सुरेश भट सभागृह रेशीमबाग इथं सकाळी 9 वाजता सुरू होईल. प्राथमिक फेरीतून निवडलेल्या स्पर्धकांची अंतिम फेरी शनिवार 16 ऑगस्ट रोजी स्मृती भवन रेशीमबाग इथं होईल. टिळक विद्यालय धंतोली नागपूर इथं लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती नुकतीच साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आयकर आयुक्त संदीपकुमार साळुंखे उपस्थित होते. याप्रसंगी साळुंखे यांचा भारत सरकारतर्फे उत्कृष्ट आयुक्त म्हणून गौरव झाल्याबद्दल संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. इंग्लंड विरुद्धच्या पाचव्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात आजच्या तिसऱ्या दिवशी भारतानं आपल्या दुसऱ्या डावात 6 गड्यांच्या मोबदल्यात 304 धावांपर्यंत मजल मारली आहे. सध्या रवींद्र जडेजा आणि ध्रुव जुरेल फलंदाजी करत असून भारत 281 धावांनी आघाडीवर आहे. नागपुरातील प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केलेल्या अंदाजानुसार आज विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान पावसानं विदर्भात गेल्या 2 दिवसांपासून तुरळक अपवाद वगळता विश्रांती घेतली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.